असा जोडीदार हवा. आज संध्याकाळी नेहाला लग्नासाठी पाहुणे पाहायला येणार होते. नेहाला तिची आई येता जाता सारख्या सूचना करत होती. सगळं काही व्यवस्थित पार पडू दे म्हणून आजी देवाला सारखे हात जोडत होती. बाबा इतर तयारीमध्ये व्यस्त होते. पण नेहा मात्र थोडी धास्तावलेली होती. सगळं काही नीट होईल का हा विचार तिच्या मनात सतत येत होता. तिला इतक्यात हे सर्व नको होते. पण बाबांच्या पुढे तिचं काही चाललं नाही. बाबांनी सांगितले की मी पसंत करेल त्या मुलाबरोबरच तुला लग्न करावं लागेल आणि नेहाने खाली मान घालून त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं होतं. इच्छा नसतानाही नेहा साडी नेसून तयार झाली. हलक्या गुलाबी रंगाची साडी, साधासा मेकअप केला तिने. यातच अगदी नक्षत्रासारखी दिसत होती नेहा. तिचा तो गोरा रंग, बोलके डोळे आणि कुरळे केस सगळेच तिच्या सौंदर्यात भर घालत होते. आजीने लगेच बोटं मोडून तिची दृष्ट काढली. इतक्यात बाबा सांगायला आले की पाहुणे आले आहेत. सगळेजण त्यांच्या स्वागताला दारापर्यंत गेलेत. रूममध्ये आता नेहा एकटीच होती. तिने एक दीर्घ श्वास सोडला आणि स्वतःशीच म्हणाली, इतकं टेन्शन घेऊ नको नेहा. अजून मुलाने पसंत थोडीच केलं आहे तुला. आणि मग स्वतःशीच हलकी हसलीसुद्धा. पण थोडेफार टेन्शन तर अजूनही तिला जाणवतच होतं. तिकडे हॉलमध्ये पाहुण्यांचे चहापाणी झाले. त्यानंतर सगळ्यांनी नाश्ता केला. तेवढ्यात नेहालासुद्धा तिथे बोलवण्यात आलं. नेहा तिथे गेली आणि तिच्या आजीच्या बाजूला जाऊन बसली. खाली मानेने तिथे सोफ्यावर बसून मुलाची आई जे काही प्रश्न विचारत होती त्याची उत्तरं नेहा देत होती. पण एक नजर एकसारखी तिच्याकडे बघत होती, ती म्हणजे समीरची. समीर राहून राहून तिच्याकडे पाहत होता आणि त्याच्याकडे न पाहताही हे तिच्या लक्षात येत होतं आणि त्यामुळे नेहा अधिकच गोंधळली होती. शेवटी समीरच्या आईचे प्रश्न संपले आणि नेहाने सुटकेचा निश्वास सोडला. नेहा हॉलमधून तिच्या रूममध्ये जायला निघाली. पण आता जाता जाता तिने एकदा समीरकडे पाहिलेच. समीरसुद्धा तिच्याकडे पाहतच होता. तीसुद्धा आपल्याकडे पाहते म्हटल्यावर तो जरा ओशाळला आणि दुसरीकडे पाहू लागला. त्याचा झालेला गोंधळ बघून नेहाला जरा हसूच आलं. पण दुसऱ्या क्षणी घरातील सगळी मंडळी इथेच आहे हे आठवून तिने आपले हसू रोखून धरले आणि तिच्या रूममध्ये ती निघून गेली. त्यानंतर काही वेळाने पाहुणेसुद्धा निघून गेले. घरी आई-बाबा आणि आजी बराच वेळ त्या पाहुण्यांबद्दल बोलत होते आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा निरोपाचा फोन आला. त्यांना नेहा खूपच पसंत पडली होती. आई, बाबा आणि आजी तिघेही खूप खुश होते. नेहा मात्र काळजीत पडली. विचारात पडलेल्या नेहाला पाहून तिच्या आईने तिला विचारलं, नेहा, काय झालंय? तू खुश नाही आहेस का? इतक्या काळजीत का वाटत आहेस? आई, मला वाटतं आपण मुलाकडच्यांना सगळं खरं खरं सांगायला पाहिजे, नेहा म्हणाली.
अजिबात नाही. हा विषय पुन्हा कधीच काढायचा नाही. निदान लग्नापूर्वी तरी त्यांना कळायला नकोच. इतका चांगला मुलगा हातातून जायला नको. आईने संतापूनच म्हणाली. आता मात्र नेहा एकदमच गप्प बसली. खोटे बोलून लग्न करणं तिला अजिबात पटणार नव्हतं. पण आई-बाबा याला कधीच परवानगी देणार नाहीत हे सुद्धा तिला कळालं होतं. काय करावे आणि काय नको हे नेहाला सुचत नव्हतं. असेच दिवस जात होते. दोन्ही कुटुंबातील लोक एकमेकांशी साखरपुड्याच्या तयारीबद्दल बोलायला सुद्धा लागले होते. भेटीगाठी सुरू झाल्या होत्या. समीरने कुठून तरी नेहाचा नंबर मिळवला आणि तिला मेसेज केला. नेहाला मात्र त्याच्याशी बोलताना अवघडल्यासारखं वाटत होतं. शेवटी एके दिवशी समीरने स्वतःहून तिला कॉफी शॉपमध्ये भेटायला बोलावलं. नेहा मात्र आता खूप काळजीत पडली. तिने ही गोष्ट आईला सांगितली. आता होणारा नवरा एकदा भेटायला बोलवतो म्हटल्यावर जायला काही हरकतसुद्धा नव्हती. आईने तिला जायची परवानगी दिली. पण जाताना सक्त ताकीदसुद्धा दिली. समीरला काहीही खरे सांगायचे नाही. नेहा समीरला भेटायला कॉफी शॉपमध्ये आली. समीर 10 मिनिटे आधीच तेथे पोहोचला होता. त्याची आणि नेहाची ही पहिलीच भेट असल्याने त्याला आज उशीर करायचा नव्हता. नेहाने समीरला पाहिले आणि ती पाहतच राहिली. व्हाईट टी शर्टमध्ये आणि ग्रे जीन्समध्ये तो खूपच हँडसम दिसत होता. डोळ्यावरचा नंबरचा चष्मासुद्धा त्याला अगदी शोभून दिसत होता. दिसण्यावरून तर तो आज खूपच सोज्वळ वाटत होता. नेहा जरा अवघडतच त्याच्यासमोर गेली. तो नेहाला म्हणाला, हाय. कॉफी शॉप शोधायला जास्त त्रास झाला नाही ना? नाही. ऑटोवाल्याने व्यवस्थित सोडले इथपर्यंत. नेहा म्हणाली. छान. समीर नेहाकडे पुटपुटतच म्हणाला. काय? नेहाने विचारले. ऑटोवाल्याने इथपर्यंत व्यवस्थित सोडले ते छान. तो जरा गोंधळूनच म्हणाला. अच्छा. त्याने प्रत्यक्षात तिला छान म्हटले हे त्याला आधीच कळाल्याने तिने हसून म्हटले. तुम्ही काय घेणार? काय ऑर्डर करू का तुमच्यासाठी? समीरने तिला विचारले. त्याआधी मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. नेहा जरा गंभीर होत म्हणाली. आता मात्र समीरसुद्धा थोडा गंभीर झाला होता. नेहा नेमकं काय बोलणार हा प्रश्न त्याला पडला होता. तो नेहाला म्हणाला, बोला ना. खरं तर मला हे तुम्हाला आधीच सांगायचे होते पण सांगू शकले नाही. पण अजूनही फार वेळ गेलेला नाही आणि जर आपल्याला जन्मभर हे नाते प्रामाणिकपणाने निभवायचे असेल तर त्याची सुरुवात तुमच्यापासून काहीही लपवून मला करायची नाही. नेहा म्हणाली. तुम्हाला नेमके काय म्हणायचे आहे? समीरने तिला विचारलं. माझ्या पाठीवर जळाल्याचे डाग आहेत. फारसे मोठेसुद्धा नाहीत पण आहेत हेही तितकंच खरं आहे. मी 2 वर्षाची असतानाच माझ्या पाठीवर चुकून गरम चहा सांडला गेला होता. लहानपणापासूनच माझ्या आईबाबांना त्यामुळे माझ्या लग्नाची खूप काळजी होती. त्यांना वाटायचे की या डागांमुळे त्यांच्या मुलीशी कोणी लग्न करणार नाही. म्हणून त्यांनी ही गोष्ट मला तुमच्यापासून लपवायला सांगितली.
त्यांच्या मते ही गोष्ट जर तुम्हाला लग्नानंतर कळली तर फारसा फरक पडणार नाही. मी त्यांना चुकीचंसुद्धा म्हणू शकत नाही, कारण ते सर्व माझ्या काळजीपोटीच करत आहेत. पण मला लग्नासारख्या पवित्र नात्याची सुरुवात खोटे बोलून करायची नाही. तुम्हाला खरं कळल्यानंतर तुमचा जो काही निर्णय असेल तो मला मान्य असेल, नेहा म्हणाली. समीर मात्र नेहाचे बोलणे अगदी मंत्रमुग्ध होऊन ऐकत होता. नेहाचे बोलणे संपले तरीही समीर गप्पच होता. त्याला पाहून नेहा म्हणाली, काय झालंय? तुम्ही काहीच बोलत का नाही आहात? तुम्हाला माझा राग आला असेल तर तो साहजिकच आहे. कुणालाही आला असता, नेहा म्हणाली. पण मला नाही आलाय तुमचा राग, समीर म्हणाला. म्हणजे? नेहाने आश्चर्यानेच विचारले. म्हणजे आधी मी फक्त तुमच्या सौंदर्याच्या प्रेमात होतो, पण आज मला तुमच्या मनाच्या सौंदर्याचे सुद्धा दर्शन झाले आहे. ज्याप्रमाणे तुम्ही प्रामाणिकपणे मला सगळं काही खरं सांगितलं त्यावरून मला तुम्ही अधिकच आवडायला लागला आहात. तुमचे सच्चेपणा अगदी काळजाला भिडलाय माझ्या. जोडीदार सुंदर असण्यापेक्षा प्रामाणिक असणं जास्त महत्त्वाचं वाटतं मला. आणि तुम्ही तर सुंदर पण आहात आणि प्रामाणिकसुद्धा. खरंच तुम्ही मला माझ्या आयुष्याचा जोडीदार म्हणून लाभलात तर माझ्या इतका नशीबवान मीच असेल, समीर म्हणाला. आणि समीरचे बोलणे ऐकून नेहा मनापासून हसली. नेहाच्या मनावरचे ओझे आज कित्येक पटीने कमी झाले होते. खऱ्या अर्थाने आज समीर तिला मनापासून आवडला होता. त्या क्षणापासून त्यांच्या प्रेमाची गाडी निघाली ती ठीक लग्नाच्या स्टेशनपर्यंत येऊन पोहोचली. मोठ्यांच्या संमतीने आणि देवाब्राह्मणाच्या साक्षीने दोघांनी लग्नगाठ बांधली आणि आयुष्यभर एकमेकांचे मन जपत ती लग्नगाठ अधिकच घट्ट केली. जेव्हा आयुष्यभराची सोबत करायची असते तेव्हा त्याची सुरुवात ही प्रामाणिक असणे खूप गरजेचे असते. खोट्यापासून केलेली सुरुवात बऱ्याचदा नात्यांमध्ये कटुता निर्माण करते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.